जगाला अण्वस्त्रापेक्षा शांतता, मानवतावादाची तसंच पर्यावरणाच्या ऱ्हासाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे, असं मत वॉशिंग्टन विद्यापीठातील परमाणु अभ्यासक डॉक्टर पीटर कुझनिक यांनी व्यक्त केलं.
सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं शुक्रवारी अमेरिकेचा अकथित इतिहास आणि आण्विक ऊर्जा संकल्पना याविषयी आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी डॉक्टर कुझनिक बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस होत्या. मंचावर प्रभारी कुलगुरू डॉक्टर SI Patil, परिषदेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर VB Patil, सहसमन्वयक डॉक्टर माया पाटील, सहसमन्वयक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, सचिव डॉक्टर प्रकाश वनखेडे तसंच क्रीडा विभागाचे संचालक डॉक्टर SK Pawar होते. डॉक्टर कुझनिक म्हणाले की अमेरिकेनं ठरवलं असतं तर हा देश पहिलं आणि दुसरं महायुद्ध थांबवू शकला असता, मात्र तसं केलं गेलं नाही. आता तर जगातील 9 देशांकडे आण्विक शस्त्र निर्माण झाली आहेत, त्यामुळं सारं जग विनाशाच्या उंबरठ्यावर उभा आहे.
For expanding using nuclear weapons. The idea is that if there's a war between the U.S. and the Soviets, we're going to go immediately to shooting off our entire arsenal. The Joint Chiefs of Staff was asked to estimate in 1961 how many people America's bombs would kill. Just America's bombs, not the Soviet bombs. And the Joint Chiefs, the Pentagon, answered 650 million people from America's bombs alone. Khrushchev do was the only they would do something else. So what Kennedy does is he has a quarantine of Cuba, an embargo, a barricade, and they put up the quarantine line. And the Soviet ships are coming to the barricade line, the current quarantine line.
या प्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर फडणवीस म्हणाले की डॉक्टर कुझनिक हे शांततेचे आणि मानवतेचे पुरस्कर्ते आहेत.
And finally, we have confirmed this date, 4th January, for his this lecture. I know his potential and I know the day long he can talk with you all people because he is a lover of peace and solidarity. And therefore, in the different capacities, he is working with the promotion for peace in a different way, especially in Hiroshima and Nagasaki. He is a regular visitor in the month of August for Hiroshima Nagasaki Days, and where he has spread the message of peace, and therefore he is also honoring
या आंतरराष्ट्रीय परिषदेचे मुख्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर VB Patil यांनी प्रास्ताविकात परिषदेच्या आयोजनाची भूमिका विशद केली. डॉक्टर माया पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी आभार मानले. या प्रसंगी व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, अधिसभा आणि विद्या परिषदेचे सदस्य, संचालक, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय परिषदेत अभ्यासक, संशोधक, शिक्षक, प्राध्यापक अशा 1000 व्यक्तींचा सहभाग होता. यावेळी पोस्टर प्रेझेंटेशन करण्यात आलं. आण्विक ऊर्जा, युनायटेड स्टेट्सचा इतिहास, ऊर्जा हार्वेस्टिंग, आण्विक आव्हानांवर युनायटेड स्टेट्सचा ऐतिहासिक दृष्टिकोन, परमाणु कचरा, अमेरिकेचा आर्थिक विकास या विषयांवर पोस्टर सादर झाले.